आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन.
मेरा नाम मयंक कुमार है और मैं राजस्थान के भरतपुर ज़िले का निवासी हूँ और हमारे यहाँ कुछ दिन पहले वोट हुए थे और मेरा भी पहला वोट था। और पहले वोट देने से पहले मैं काफ़ी घबरा रहा था और लेकिन जब मैं वोट देने के लिए पहुँचा तो वहाँ के स्टाफ ने मेरी काफ़ी मदद की और उन्होंने बहुत आसानी से यह प्रक्रिया समझाई और वोट देने के बाद मेरे को खुशी महसूस हुई कि मैंने वोट दिया। मैं सभी से निवेदन करना चाहूँगा कि अपना वोट अवश्य दें।
नमस्कार, मेरा नाम आशा है और मैं मध्य प्रदेश से हूँ। मेरा पहला एक्सपीरियंस वोटिंग का बहुत ही अच्छा रहा। मेरे वोटिंग सेंटर में काफ़ी अमेनिटीज़ थी, जैसे कि वॉशरूम्स बहुत क्लीन थे, स्टाफ काफ़ी अच्छा था और इनफैक्ट मैंने सेल्फी पॉइंट पर सेल्फी भी खिंचवाई।
मेरा नाम कृष्णा है, मैं बिहार से हूँ और मैं एक दिव्यांग हूँ। अभी हाल ही में मैंने लोकसभा चुनाव के लिए अपना वोट किया है। मैंने इस बार पोलिंग बूथ तक आने जाने के लिए सक्षम ऐप की मदद से गाड़ी की सुविधा का लाभ उठाया और पोलिंग बूथ पर व्हीलचेयर, रैंप, वॉलंटियर और साइन लैंग्वेज में जानकारी, ये सब सुविधा से मैं आसानी से वोट कर पाया हूँ।
नमस्कार मित्रांनो, मतदाता जंक्शन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे.
सर्वांना माझा सुद्धा नमस्कार बरं का.
मित्रांनो, आपल्या देशात सुरू असणाऱ्या लोकसभा निवडणुकांचा महिमा म्हणजेच magnitude of general election two thousand twenty four याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
मतदान मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
आणि आता भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आपल्याला काय सांगतायत ते आपण ऐकूया.
दुनिया के सबसे बड़े लोकतंत्र के चुनावों में लॉजिस्टिक्स और मटेरियल प्रबंधन ही अपने आप में एक बहुत बड़ी चुनौती है। तो let us show you what is the magnitude by which we are doing these elections. We have ninety-seven crore uh, registered voters, more than the combined voters of a few continents put together, America, Europe, Australia, all many put together. Over ten point five lakh polling stations, and कितने लोग उसको कंडक्ट करते हैं? one point five crore polling officials and security officials conduct those elections. More than fifty-five lakh E V Ms, four lakh vehicles, और अब तक हम क्या कर चुके हैं? सत्रह general elections to the parliament, चार सौ से ज्यादा असेंबली इलेक्शंस कर चुके हैं, ये इलेक्शन कमीशन का एक लीगेसी है. Sixteen presidential elections, sixteen vice presidential elections, it's a gold standard in the entire election management.
मतदान देने जाएंगे भारत के लिए.
मित्रांनो, हल्ली आपल्याला सॅटेलाइट चॅनेलपासून स्मार्टफोनच्या स्क्रीनपर्यंत आणि युनिव्हर्सिटी कॅम्पसपासून ते अगदी कॉलेजच्या कॅन्टीनपर्यंत एव्हरी वोट काउंट्स किंवा निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व आणि वोट फॉर शुअरपासून प्लेज फॉर वोट असे वेगवेगळे नारे ऐकायला मिळत आहेत, नाही का?
हो ना, आणि त्या सर्वांचा एकच उद्देश आहे की जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीच्या महान उत्सवासाठी म्हणजेच लोकसभा सदस्यांच्या निवडीसाठी होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये सर्वच मतदारांचा उत्साह वाढला पाहिजे आणि विशेषतः या लोकशाहीच्या उत्सवामध्ये अगदी पहिल्यांदाच भाग घेणाऱ्या आपल्या युवा मतदारांचा.
वोट डालना लोकतंत्र में सबसे जरूरी काम. पांच सालों में पांच मिनट करने हैं देश के नाम. तो आओ हम गर्व से वोट दें.
मित्रांनो, खरं तर भारतीय निवडणूक आयोगाचा संपूर्ण प्रयत्न असतो की युवा मतदार मतदान केंद्रावर आले पाहिजेत. मतदानाचा दिवस हा सुट्टीचा दिवस नसतो, तर तो दिवस असतो आपलं कर्तव्य निभावण्याचा आणि आपण मतदार आहोत या गोष्टीचा आनंदानं अनुभव घेण्याचा. आपल्या लोकप्रिय संस्कृती आणि संगीतातून जसा आनंद मिळवतात अगदी तसाच.
अगदी बरोबर बोललात तुम्ही. हे युवा मतदार खऱ्या अर्थानं आपले भाग्यविधाता आहेत आणि यावर्षी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख युवा मतदारांनी निश्चय करून दृढ भावनेनं मतदान केंद्रावर येऊन मतदान केलं तर मतदानाचा स्तर आपणहून एका वेगळ्या उंचीवर पोहोचेल.
My vote, my voice. My vote, my voice.
आजचे सर्व युवा मतदार म्हणजे ज्यांचं वय अठरा वर्षापासून एकोणतीस वर्ष आहे त्यांची संख्या बघायला गेलं तर एकवीस कोटी आहे, जी भारताच्या एकूण सत्त्याण्णव कोटी मतदारांच्या बावीस टक्के आहे.
आणि म्हणूनच भारतीय निवडणूक आयोगाचा विश्वासच आहे की या तरुण मतदारांच्या मतामुळे भारताची लोकशाही त्यांची स्वप्न साकार करू शकेल.
आणि याच संदर्भात निवडणुकीची माहिती असणारे काही तरुण देशाच्या निवडणुकीवर चर्चा करत आहेत. चला आपण तिथे जाऊया.
चला मग जाऊया की.
Guys, I am feeling so proud after casting my vote.
हा यार.
देशात होत असलेल्या या निवडणुकीचा महिमा आश्चर्यकारक आहे बरं का.
तुम्हाला माहितीये का, यावर्षी जवळपास सत्त्याण्णव कोटी रजिस्टर्ड वोटर आहेत.
हो ग नीती, आपल्या देशात सात टप्प्यात होणाऱ्या या निवडणुकांमध्ये मतदार फक्त लोकसभेचे उमेदवार निवडून देण्यासाठी मत देत नाहीयेत, तर त्यासोबतच चार राज्यांमध्ये विधानसभा सदस्यांची सुद्धा निवड होत आहे.
अगदी बरोबर बोललीस प्राची. आणि त्यासाठी भारतीय निवडणूक आयोगाची तयारी म्हणजे इलेक्शन मॅनेजमेंट हे खूप कमालीच आहे बरं का.
अरे बाबा, ह्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये भारतीय निवडणूक आयोगाने आपली जागरूकता कॅम्पेन मतदारांच्या घर आणि कार्यालयापासून ते फॅक्टरी आणि दुकानांपर्यंत सुद्धा पोहोचवली आहेत.
हम्म.
नक्कीच, नीती अगदी बरोबर बोलली मित्रांनो. निवडणुकीची व्यवस्था आणि मतदारांची जागरूकता याबद्दल आणखी सविस्तरपणे आपण भारताचे निवडणूक आयुक्त एस एस संधू यांच्याकडूनच ऐकूया.
अब जबकि अठारहवीं लोकसभा की चुनाव प्रक्रिया चल रही है, कुल सतानवे करोड़ से भी अधिक मतदाताओं ने मतदाता सूची में अपना नाम अंकित कराया है। इन मतदाताओं को आसानी से अपना मताधिकार प्रयोग करने के लिए दस पॉइंट पाँच लाख से अधिक मतदान केंद्र बनाए गए हैं और डेढ़ करोड़ से अधिक मतदान अधिकारी और सुरक्षा कर्मचारी डिप्लॉय किए गए हैं। इलेक्शन प्रोसेस बहुत सुविधाजनक हो, इसलिए करीब पचपन लाख ई वी एम और वी वी पैट मशीनें लगाकर पूरी सुरक्षा, निष्पक्षता और पारदर्शिता के साथ मतदान कार्य संपन्न कराया जा रहा है। सभी मतदान केंद्रों में तमाम सुविधाएं उपलब्ध हैं। ग्राउंड फ्लोर पर पोलिंग बूथ बनाने से लेकर वहां पीने के पानी की, शौचालय की व्यवस्था, इंतज़ार करने के लिए फर्नीचर की व्यवस्था तथा फर्स्ट एड मेडिकल किट भी उपलब्ध कराई गई है। रैंप और व्हीलचेयर तथा सुगम चिन्ह के संकेतक सभी तरह के मतदाताओं को मतदान करने में सहायक बनाती हैं। चूँकि निर्वाचन एक सामूहिक और कोऑर्डिनेटेड एफर्ट है, इसलिए अधिकांश विभागों और संस्थाओं से कोऑर्डिनेशन और कोलैबोरेशन किया गया है ताकि हर मतदाता तक जानकारी को पहुंचाया जा सके। पचासी वर्ष से ऊपर के मतदाताओं को घर से ही वोट करने की सुविधा दी गई है। अन्य वरिष्ठ नागरिकों को और दिव्यांगों के लिए पिकअप एंड ड्रॉप की सुविधा से मतदान केंद्र तक पहुंचाने की व्यवस्था भी की गई है। जितने युवा मतदाता हैं, जिनकी संख्या करीब इक्कीस करोड़ तक है, उनको मतदान प्रक्रिया का हिस्सा बनाने के लिए विभिन्न प्रकार के I T tools और माध्यमों का प्रयोग कर उन्हें प्रेरित और प्रोत्साहित किया जा रहा है। मेरी अपील है कि इस समय चल रही लोकसभा आम चुनाव की प्रक्रिया में जहां अभी मतदान के फेज बचे हुए हैं, आप सभी मतदाता इस मतदान को पर्व के रूप में मनाएं और अपने वोट देकर भारतीय लोकतंत्र को और जीवंत और जोशपूर्ण बनाएं।
मतदान देने जाएंगे भारत के लिए,
अरे वा, एकही मतदार यातून सुटू नये यासाठी भारतीय निवडणूक आयोगानं हर एक प्रयत्न केलेला आहे. चला तर ऐकूया या मित्रमंडळीत काय चर्चा चालू आहे ते.
गाईज, तुम्हाला माहिती आहे का
येस, काय?
काय?
या पार्लमेंटरी इलेक्शनची थीम निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व यावर integrated three sixty degree multimedia कॅम्पेनचा वापर करत मतदारांना जागरूक केलं गेलंय?
बघ ना, कित्येक संस्था, वर्तमानपत्र, टीव्ही, एफ एम चॅनल्स आणि सोशल मीडियावर लोकशाहीच्या या नवीन पर्वामध्ये सामील होण्यासाठी आणि मतदान करण्यासाठी वेळोवेळी अपील केलं जात आहे.
हो ना, हे बघा, माझ्या इंस्टाग्रामवर नॅशनल आयकॉन राजकुमार राव यांचं वोटर अवेअरनेससाठी हे रील आलंय.
वा.
हो, बघू.
डायल करें voter helpline number one nine five zero और चेक करें वोटर्स लिस्ट में अपना नाम, वोटिंग डेट्स और वोटर आईडी की जानकारी। सिर्फ यही नहीं, किसी भी तरह की इलेक्शन रिलेटेड कंप्लेन हो तो बेझिझक डायल करें वन नाइन फाइव जीरो। तो आइए मनाएं चुनाव का पर्व गर्व के साथ।
मित्रांनो, यावर्षी या लोकसभा निवडणुका इलेक्टोरल लिटरसी याला नवीन आयाम देत आहेत. शाळा आणि कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हे समाविष्ट करण्याचा प्रयत्न अगदी यशस्वी झालेला आहे.
अरे बाबांनो, आपल्या I P L cricket मॅचमध्ये मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आणि इतर खेळाडू तसंच क्रिकेट रसिक यांना मतदानाची शपथ घेताना तुम्ही पाहिलं नाही का?
Yes yes.
आणि गाईज, तुम्ही सर्वांनी बघितलं ना की छोट्या छोट्या फिल्म्सच्या माध्यमातून know your candidate app, C vigil app यांचा उपयोग करण्यासाठी मतदारांना कशा प्रकारे इन्फॉर्म केलं जातंय ते.
हो प्राची, भारतीय निवडणूक आयोगाचा हा प्रयत्न एथिकल, ट्रान्सपरंट, फ्री आणि फेअर इलेक्शन करण्यासाठी आहे.
हो ना यार, आपल्या इंडिया पोस्टच्या विभागाने पोस्टेज स्टॅम्प जारी करून निवडणुकीचं महत्त्व अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलेलं आहे.
हम्म
अरे साहिल, फक्त एवढंच नाही रे, इंडियन बँकिंग असोसिएशनने सर्व बँकिंग शाखांमध्ये येणाऱ्या मतदारांना वर्षभर जागरूक करण्यासाठी योगदान दिले. इंडियन रेल्वेने रेल्वेचं तिकीट तसंच प्लॅटफॉर्म आणि ट्रेनवर रॅपिंग करून निवडणुकीचं महत्त्व दूरवर जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची भूमिका निभावली आहे.
हो, अगदी याच पद्धतीने पेट्रोल पंप्स आणि विमानतळांवर सुद्धा निवडणुकीमध्ये सहभागी होण्यासाठी अतिशय प्रभावी पद्धतीने अपील केलेलं आपण सगळे पाहतच आहोत की.
हो की.
आणि हो, घरोघरी सामान डिलिव्हरी करणाऱ्या एजन्सी म्हणजे युटिलिटी प्लॅटफॉर्मचा उपयोग सुद्धा यात केला गेलाय.
हो ना. आणि सर्वात मोठी सोय म्हणजे ह्या वेळेला पहिल्यांदाच मतदान केंद्रावर मतदारांसाठी मल्टी स्टोरी सोसायटीजमध्ये मतदान केंद्र बनवली गेली आहेत. तळमजल्यावर असणारी कम्युनिटी सेंटर किंवा क्लब यांना मतदान केंद्र बनवून अगदी तुमच्या दारातच मत देण्याची सोय केली गेली आहे.
हो नीती, आणि त्यासोबतच पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वय असणारे ज्येष्ठ नागरिक आणि चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त दिव्यांग मतदारांना त्यांच्या घरीच मतदान केंद्र बनवून त्यांच्याकडून मत प्राप्त करण्यासाठी प्रयत्न केले गेलेत.
हम्म.
आणि आत्ताच्या या उन्हाळ्याला डोळ्यासमोर ठेवून मतदान केंद्रांवर सर्व मतदारांसाठी पिण्याचं पाणी आणि सावलीची किंवा शेडची सोय सुद्धा केली गेली आहे.
हो ना, मतदारांना मिळणाऱ्या या सर्व सोयी सुविधा आणि भारतीय निवडणूक आयोगाचे प्रयत्न यावरून आपल्याला समजतं की देशातल्या निवडणुकीचं महत्त्व किती येते.
बरोबर.
म्हणून तर आपण गर्वानं साजरा करतोय निवडणुकीचं पर्व. निवडणुकीचं पर्व, देशाचा गर्व.
निवडणुकीचं पर्व, देशाचा गर्व.
आणि आता ऐकूया आपले आवडते गायक कलाकार जावेद अली आपल्या खास अंदाजात काय सांगतायत ते.
रिकॉर्ड जो बने हुए हैं सारे तोड़ेंगे, मगर ये वादा है कि हम दिल नहीं तोड़ेंगे. अपने देश का दिल मत तोड़ना, वोट करना. अगर आप सही वोट करेंगे तो हमारे देश को भी सुर में रखा जा सकता है. आपका वोट देश को सही दिशा में लेकर जा सकता है. So please vote.
मित्रांनो, आता वेळ झाली आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याची. तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासह नक्की पाठवा, म्हणजे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि बक्षीस पोहोचवलं जाऊ शकेल. तुम्ही तुमचं उत्तर आमच्या WhatsApp number nine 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 zero three one nine five zero नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य वर पाठवू शकता. आणि आता आजचा प्रश्न.
आणि आजचा प्रश्न आहे, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी रजिस्टर वोटर्सची संख्या जवळपास किती आहे? ऑप्शन ए शंभर कोटी, ऑप्शन बी नव्वद कोटी आणि ऑप्शन सी सत्त्याण्णव कोटी. आणि मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव आहे पुणे महाराष्ट्र येथील अक्षरा चव्हाण आणि योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात सेकंद. तुमचं खूप खूप अभिनंदन.
मित्रांनो, आता वेळ झालीये तुमचा निरोप घेण्याची.
पुन्हा भेटूया याच वेळी.
पुढच्या शुक्रवारी नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम मतदाता जंक्शन. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.